Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
तळोधी बा पोलिसांची मोठी कामगिरी, घरफोडी प्रकरणातील 8 लाखांचा मुद्देमाल फिर्यादींना परत केलेला सोने चांदीचे दागिने मुद्देमाल फिर्यादी यांना हस्तांतरणबाबत. पोलीस स्टेशन तळोधी बा येथे दाखल असलेल्या एकूण 5 घरफोडीच्या अपराधामधील आरोपीकडून हस्तगत केलेला किमती मुद्देमाल सोने चांदीचे दागिने असा एकूण 8 लाख रुपये चा किमती मुद्देमाल मुम्मका सुदर्शन, सहाय्यक पोलीस अधीक्षक चंद्रपूर, ईश्वर कातकडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 13/8/2025 रोजी पोलीस स्टेशन तळोधी बा येथे उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश जाधव, सहाय्यक उपविभाग ब्रह्मपुरी यांच्या हस्ते माननीय न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय नागभीड यांच्या आदेशान्वये जप्तीपत्रकानुसार गुन्ह्यातील फिर्यादी नामे दानुदास वातुजी भाकरे राहणार आकापूर, सोनुदास वातुजी भाकरे राहणार आकापूर, श्रीमती सुधाबाई भीमराव मेश्राम राहणार ओवाळा, कुणाल हरिश्चंद्र गहाणे राहणार आकापूर, महादेव देवाजी इंदुरकर राहणार धामणगाव चक, जीवन किसन बोरकर राहणार जीवनापूर, सर्व तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर यांना हस्तांतरित करण्यात आला. यावेळी पोलीस स्टेशन तळोधी बाचे ठाणेदार राहुल गुहे साहेब तसेच गुन्ह्याचे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक किशोर मानकर, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत लांबड, पोलीस हवालदार रत्नाकर देहारे तसेच मुद्देमाल मोहरर पोलीस हवालदार विजय वाकडे व इतर पोलीस अंमलदार हे हजर होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानपुरे, चंद्रपूर.
जय हिंद. आम्ही सपोनी राहुल गुहे, पोलीस स्टेशन तळोधी बाळापूर येथे कार्यरत असून पोलीस स्टेशन तळोधी येथे कार्यरत असताना सन 2023, 24 व 25 दरम्यान घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील किमती मुद्देमाल गेलेला हा सन 2025मध्ये घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपितांकडून हस्तगत करण्यात आला होता. सदरचा किमती मुद्देमाल हा माननीय JMFC court Nagbhid यांच्या आदेशान्वये एकूण 6 घरफोडीच्या गुन्ह्यातील किमती मुद्देमाल जवळपास 120.770 ग्रॅम सोने व 102 ग्रॅम चांदीचा मुद्देमाल असा एकूण 9,80,000चा किमती मुद्देमाल सोने चांदीचा हा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राकेश जाधव साहेब ब्रह्मपुरी यांच्या हस्ते तसेच आमच्या हस्ते सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांना परत करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब चंद्रपूर श्री मुम्मका सुदर्शन साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर माननीय श्री ईश्वर कातकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राकेश जाधव साहेब यांच्या उपस्थितीत करण्यात आली असून सदरची कारवाई करताना फिर्यादींच्या चेहऱ्यावर जे हास्य फुलले ते पाहून आमच्या सर्व पोलीस बांधवांना त्यांच्या कर्तव्यापूर्तीबद्दल समाधान व्यक्त केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.